अवचितवाडी.
अयो आईला बसता येईना न उठता येईना असं झालंय भाऊ. कसं बसू का ना. अयो अयो अयो.
काय शामराव ताटला का काय?
अरे नाही बाबा, मरणाचा त्रास होतोय, काय सांगू तुला आता.
मग अरे मग सकाळी जाऊन यायचं ना डबा घेऊन.
अरे त्याचा नाही भाऊ, मुळ्याचा त्रास आहे मला.
मग
तुला सांगतो, घरी सुद्धा बसायला आहे ना, ते गाम्याला उलट ठेवलं आणि ते कापून त्याच्यात बसवतोय.
हा
काय सांगू तुला आता.
हळूच बस, नीट कापले ना त्याच्या काड्या कट कट.
नाही टोचायचं.
काय मित्र आहे राव तू, काय चाललंय मैदाशा आणि तुला मस्करी सुचती राव.
आणि मग त्याच्यावर काहीतरी इलाज करायचा ना.
अरे मस्त केले बाबा सगळे इलाज, पण काही फरकच पडा ना त्याला.
अरे दवाखान्यात जाणं मग लय त्रास होतोय इथं.
दवाखान्यात? अरे येडाय का काय झालं तू? मी ऐकले ते म्हणते तिथं इंजेक्शन घालते तर इंजेक्शन देते. मी लय घाबरतो भाऊ त्याला.
अरे नको नको काय करतो, पण ते जाऊ दे मरू दे. कोमाच आहे का बिगर कोमाच आहे रे?
अरे झाल्या, मला कसं दिसन कोंबाचं आहे का बिगर कोंबाचं आहे, सांग बरं मला तू.
अहो सोपं आहे, आरसा घ्यायचा आणि असं माग करून आहे ना बघायचं, लगेच दिसन.
हा येड.
आहे की नाही?
आईला मी म्हटलं जाल्या एकटा चेडा आहे गावात, या घ्या त्याच्यापेक्षा सुधी येडा आहे बा तू तर.
अहो दिसत असं मागचं.
आरसा घेऊन कुठं धरायचा आणि कुठं बघायचं?
आरसा माग ठेवला ना असं मागून सगळं दिसन. खरे गेलो.
मग मस्त दिसन. बरं जाऊ दे मरू दे, त्याच्यावर काहीतरी इलाज कर ना.
एक काम कर ना भाऊ, अयो
काय
तुझ एखादा इलाज बघ ना मला असला तर. अरे लागू दे ना, काय खर्च लागन तो देईन ना मी.
बघा शामराव, नंतर नाही नको म्हणू हा.
अरे बाबा अख्खे 5000 रुपये देतो तुला, पण मग दुख ना बरं कर.
100% करतोच.
यो घे.
हं?
काय खरं वाटतं याच. चल बाबा.
करीन त्यो, करीन त्यो, हुशार आहे.
हा जाऊ दे, घरी देतो.
चला.
चालायचे बी वांदे झालेत, काय सांगू तुला.
सदा भाऊ, सदा भाऊ
अय बावळाट, इकडे.
तिकडे येतोय. हायला हायला, मला वाटलं डावळ्या दिवसा झोपले काय कडी लावून तुम्ही.
नाही, डावळ्या दिवसा नाही, मी काळ्या राती झोपतो. तुमसारखे बावळट दिवसा झोप येऊन देतात का? कशाला आला इकडे एवढं उन्हात? चक्कर येऊन मरशील ना.
तुम्हाला कोंब होता ना?
कसला नारळाचा, बांबूचा का ऊसाचा, कोणता कोंब होता?
अहो ती नाही, तुम्हाला पाठी मागून कोंब होता का नव्हता?
मग माग कंपाऊंड आहे घराला, फेस फेसन माग कस काय कोंब येईन घराच्या?
सदा भाऊ तुमच्या बुडाला कोंब होता ना?
हा मग काय त्याच?
होता ना? होता का होता?
हा होता ना,
मग त्याच काय केलं?
कापला
कसा कापला?
चांगला लांब होऊन दिला, चांगला गुडघा भर होऊन दिला, धारला शेंडा आणि बुडाव ठोका टाकला, टाकला कापून.
एवढा मोठा कोंब तुम्ही गावात घेऊन हिंडत होते होय?
हा, लोकांना दाखायला हिंडत होतो पण कोणाला दिसला नाही. मुद्द्याचं बोल.
अहो मुद्द्याचं हे की मला ते कोयता लागत होता.
का?
मला बी कोंब तोडायचा होता माझा.
कोंब तोडायचा का मागचे सगळं तोडून घेतो?
नाही नाही, कोंबच.
अरे बावळाटा, कुठं कोयत्यानी त्यांनी कोंब तुटत असतात का? कोंब एवढाले असतात का? त्याला औषध पाणी असतं. कुठं कोंब आला आणि कसा तोडला आणि गावभर हिंडत होतं का?
मला द्या ना ते औषध थोडं.
औषध ना?
हा.
तुला कोण सांगितलं माझ्याकडे औषध आहे?
अहो तुम्ही deputy त्या दिवशी पारावर नव्हती बोलत का? तेव्हा माझ्या कानाने मी ऐकलं.
बरा कान पडून ऐकतो जाप्या. त्या बाथरूम मध्ये आहे ना, पिवळ्या बाटलीत औषध आहे, तिला हिमालयातून आणलेलं आहे.
हा,
एवढंच न्यायचं आणि राईट कोमाचं बूट बघून टाकायचं.
त्याच्यासाठी बाटली बी आणली आपण.
तयारीच चालता भामट्या. त्या पिवळ्या बाटलीतून थोडं घे.
कुठं बाथरूम मध्ये का?
बाथरूम मध्ये नाही मग काय ग्रामपंचायतीच्या वाट्यावर लावित आहेत का? थोडंच घे झाल्या, परत मग फुटला बिटला तर लावायला लागेल.
याव घ्या, तुम्हाला थोडा बी दम नाही निघला बाई.
अरे त्यांना त्रास होत होता, ते म्हटले घरी जाऊन आहे ना आराम करतो मी, त्याच्यामुळे आले ते पटकन.
त्रासाचं काय, लगेच जाऊन येणार हो तुम्ही 5-6 मिनिटात. चल पटकेस, आता कुठं सापडायचं त्याला? शामराव, अ शामराव, ऐक नाही रे घरात.
कोण आहे रे?
आले आले.
आयो.
जाल्या तू होय?
ये बघ ये बघ.
अरे असे लय औषध पिलोय मी, त्याने काय नाही होत.
काय नाही होत? अरे हे हिमालयातून आणले, हिमालयातून.
हिमालयातून?
हा.
केव्हा गेलता तू हिमालयात?
मी नव्हतो, deputy ने आणले.
होय.
त्यांच्याकडून आणले मी थोडं तुला.
किती प्यायचं ते?
प्यायचं नाही, बुडाला लावायचं.
हा.
असं होय.
हा.
चल ना मग.
कुठं मला नेतो काय लावायला? तू जा, पण जपून लाव, थोडीशी आग होती.
आग होती?
हा.
बरं होईन ना पण?
100%.
मग जाऊ दे, आता पोत लय आग सोसली बाबा.
गॅरंटी नसली ती इकडे जातो भाऊ आम्ही.
अजून काही पत्ते आहेत का?
हा?
अजून काही पत्ते आहे का?
नाही, हळूहळू चुळा, त्या बुडाला त्रास नाही झाला पाहिजे त्याची काळजी घे फक्त.
होय.
हा.
बर. पैसे पैसे
मग पैसे then भाऊ, पैसे द्यायचे जीवा आले काय?
देतो ना.
आईला काय माणूस आहे. दे. येऊ घ्या. होय, काय पळत आहे?
अरे शामराव आहे.
श्याम्या, काय झालं? येत आहे. होय.
अहो काय झालं?
अरे पळून राहिले ते का
आग लागली, आग लागली, आग लागली.
अरे काय झालं त्याला?
अय अय शामराव, काय चाललंय? हा, अरे उठ उठ तर कुठं वय तिकडं.
पाणी, आग लागली, पाणी पाणी, आग लागली.
एक तर पाणी नाही ताणी येतोय पाणी या जीवन आहे माझ्या जीवनात ढवळ ढवळ करतोय. वय तिकडं.
Deputy deputy deputy,
काय रे?
शामरावच्या घराला आग लागली.
काय?
हा. ते जर बना बना पळू राहिले तेव्हा आज.
कस काय? बाटली आण, बाटली आण, बाटली आण, पाणी आण, पाणी आण.
हा.
पाणी, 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 पाणी. अयो,
हो, काय झालं शामराव?
आग, पाणी, आग,
ओय, काय झालं नेमकं?
अय.
पण आग लागली कस काय शामरावच्या घराला?
आग, पाणी, आग, आग, पाणी, आग.
अरे शामराव तू इकडे ए, कुठे लागली आग? घरी आग लागली ना? मग बुडवला?
घराला लागली आग, बुडाला आग लागली माझ्या. पाणी, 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 पाणी.
अरे बुडवला म्हणजे?
बरं झालं.
अरे बुडाला स्टोअर बसला होता.
आग, पाणी, आग.
ओ शामराव, अहो तुम्ही काय, अहो येडे झाले काय तुम्ही?
त्याच्यात काय भाजीचा पातेला धुतला काय तो? आग झाली
ए, शामराव, अरे झालंय काय तुला?
काय कपडे? अहो deputy यांचे कपडे कुठे गेले?
ए,
अहो शामराव,
श्याम्या बिघडला.
अहो शामराव,
शामराव, अहो, ए, कुठे आहे रे?
अहो!
अरे झालंय काय तुला?
अहो!
ए,
बाई, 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 बाई.
अरे
अहो अहो शामराव, काय झालं तुम्हाला? कशाची आग?
ए, काय बन्या शामराव, काय लोकांचं पाणी कम काढून करतो?
deputy, आग, बुडाला आग लागली, आग,
हो deputy, तो म्हणतोय ना आग लागली, त्याच्या बुडाला आग लागली, आग.
आग.
हो deputy, त्याचं बूड पेटलंय वाटतं.
काय रे?
बुड पेटलंय
बुड पेटलंय?
हा हा.
कोणा श्याम्याच? अरे धुरत ती सणान बुड कुठे पेटलं याच?
अरे काय स्टोअर बसला होता काय का गॅसवर?
पाण्यात आहे ना मी आता.
हा, अहो नुसतं पाणी टाका म्हणतो आगवर बुडाला.
काय काय झालं काय तो बुडाला?
हो deputy, तुम्हीच औषध दिलंय मला आणि परत विचारता काय झालं? हा, म्हणले थोडी आग होईल, जाळ झालाय, जाळ नुसता.
अरे मी कधी दिला औषध? कमून आली होतो माझ्यावर?
ए जाल्या, काय म्हणला तू? deputy औषध दिलं म्हणला ना मला.
अहो deputy, लोकांना गार व्हायचे औषध द्यायचे तर तुम्ही जाळ निघायचे औषध देता. अहो deputy आहेत का कोण आहे तुम्ही?
अरे जरा थांब ना. ए काय म्हणायचे आल्या, मी कधी दिलं औषध?
अहो तुम्ही नाही, तुम्ही नाही, या साधा भावून दिलंय.
सदा भाऊ कोण? अरे तो जायचं औषध दिलं, माझ्यावर नाव घ्यायला लागला.
हो deputy, जरा जरा गार व्हा. माझ्याकून औषध आणलं? कोणतं औषध आणलं तो आज आल्या?
अहो ते नाही का पिवळं पिवळं ते आणलंय मी.
ड्रामात होत का बाटलीत होत?
अहो डरामात.
अय गाय पाण्या, अरे ऍसिड होत ते बाथरूम धुवायचं.
आणि त्याच्या बुडाला काय दिले तो मग?
अहो ते त्याला मूळ व्याधाचं औषध सांगितलं पिवळ्या बाटलीतलं. ही गायबानं पिवळ्याच औषध घेऊन आले, दूर नाही निघायचं तर काय होईल?
अरे काय म्हणा तू बी आहे, तो ठेवलं कुठं? बाथरूम मध्ये ठेवलं कशाला?
मग ते काय लावायला ग्रामपंचायतीच्या वाटेवर आणायचे का बाथरूम मध्येच निवांत लावता येतं? जाळ काय त्याचा कोंब नाही, रान जाळाला असं मार दे, दवाखान्यात घेऊन चाला.
ऍसिड बाबू.
आता काही खरं नाही माझं. बाबा होत तरी म्हणतोय मी दुर्गमून निघत होता.
हो deputy, दवाखान्यात न्यावं लागन, ती आज चरत चरत जाईल.
अयो
ए, त्याला वर काढ, वर काढ, दवाखान्यात द्यावं लागत.
अहो थांबा deputy, मी पेप्सी आणतो.
ए, ते कुठे काय
त्या डोक्यात ना एक कुठं असते. एक काम कर, तू घरी जाय आणि आपल्या फ्रीज मधून बर्फ घेऊन ये.
हा हा, ए वर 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 घ्या.
बर्फात घालून बर्फ ठेवून देऊ. हे खाली वर ये, वर ये, वर ये, वर
अहो, deputy वर आले का आग होती लय.
नाही रे, वर वर घे.
ये, वर ये, वर ये, वर ये, वर ये, वर ये.
अयो अजून दूर निघतोय. अयो.
अरे झालं असं, जरा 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 लागन होईल होईल. हा अयो, अरे मुळ्यात परवडलं ना तुला.
अरे चड्डी जाळली, पुरी चड्डी जाळली.
अरे रे रे रे.